काल दिनांक तीन अकरा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सात वाजता वृद्धा गावातून अशी माहिती भेटली होती की वडील आणि मुलगा या दोघांचा मृतदेह रस्त्याच्या कडेला पडलेला आहे त्यांच्या चेहऱ्यावर आणि डोक्यावर गंभीर जखमा आहेत आणि त्याचबरोबर ते त्यांची मोटरसायकल तिथं पडलेले रस्त्याच्या कडेला ही माहिती भेटल्यानंतर पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी श्री विनोद मित्रेवार त्यांच्या स्टाफसुद्धा तिथं गेले असतात त्या ठिकाणी अपघाताचा बनाव केल्याचा प्रथमदर्शन दिसून येत होता परंतु चेहऱ्यावरील जखमा आणि डोक्यावरील जखमावरून हा गुन्हा खुनाचा गुन्हा असल्याचे दिसून येत होते तात्काळ त्यांनी फॉरेन्सिक व्हॅन फिंगरप्रिंट एक्सपर्ट आणि डॉगस्कॉडला घटनास्थळी पाचारण केलेलं होतं त्या सदर घटनेच्या अनुषंगाने त्यांच्या जे मयत होते त्याचं नाव आहे शिवराज निवृत्ती वय वयसत्तर वर्ष आणि त्यांचा मुलगा विश्वनाथ शिवराज सुरणार एकोणीस वर्ष याच्या घटनेवरून त्यांची मुलगी मुलीची फिर्याद घेऊन आपण अज्ञात आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल केलेला होता आणि त्या गुन्ह्याचा तपास गंभीर स्वरूपात असल्यामुळे पी आय मेत्रेवर यांच्याकडे देण्यात आलेला होता सदर घटनेची माहिती भेटताच मान्य पोलीस अधीक्षक श्री अमोल तांबे हे सुद्धा ता स्वतः घटनास्थळी आले होते त्यांनी माझ्या नेतृत्वाखाली आणि एस डी पी ओ अहमदपूर यांच्या या नेतृत्वाखाली पाच पथकांचे गठन केले होते त्यामध्ये तीन एल सी बीची पथकं होती दोन पोलीस ठाण्याची पथकं होती अशा पाच पथकांतर्फे प्रत्येकाला जबाबदाऱ्या विभागून दिल्या होत्या आणि कोणी काय कारवाई करायची त्यावरच मार्गदर्शन केले होते एकंदरीत आमच्याकडे एक चार पॉसिबिलिटीज होत्या की कोणत्या कारणामुळे किंवा कोणी केलेल्या असेल ह्या ह्याच्यावर या टीम काम करत होते आणि एक टीम त्यांना टेक्निकल सपोर्ट प्रोव्हाइड करत होती जे सी सी टी व्ही असेल किंवा सीडीआर अॅनालिसिस असेल तर एक बारा तासाच्या आतमध्ये सकाळी म्हणजे आम्ही घटनास्थळावर पोहोचल्यापासून रात्री आम्ही आठच्या अगोदर आम्हाला दोन आरोपी आम्ही निष्पन्न केले त्यांना ताब्यात घेतले सदर आरोपींनी चौकशी दरम्यान गुन्हा केल्याचे कबूल केले ताब्यात घेतलेल्या आरोपींची नावे आहेत की नर्सिंग भाऊराव शिंदे वयवर्ष साठ आणि त्यांचा मुलगा केअरबा नर्सिंग शिंदे वयवर्ष एकवीस दोघे मूळचे राहणारे गावचेच आहेत परंतु गेले वीस पंचवीस वर्ष झाले ते करेवाडी तालुका लोहा जिल्हा नांदेड या ठिकाणी राहत आहेत गुन्ह्याच्या दरम्यान चौकशी दरम्यान त्यांनी अशी माहिती दिली की जो मयत जे आहे शिवराज सोनर त्यांचे त्यांच्याकडून काही पैसे पंचवीस तीस वर्षापूर्वी घेतले होते व्याजाने घेतले होते म्हणायला हरकत नाही आणि त्याची परतफड पर केल्या केल्यामुळे त्यांची जी जमीन होती ती ह्यांच्या नावावर करण्यात आली होती जो मयत आहे शिवराज सुरनर यांच्या आणि हे आत्ताच्या काही दिवसांपूर्वी त्यांच्या मागे त्यांनी तागात लावला होता की आम्ही तुमचे पैसे परत करतो व्याजही परत करतो आणि ती जगीन जमीन आम्हाला परत द्यावी परंतु सध्या जागेचे भाव वेगळे आहेत जास्त झालेले आहेत आणि यांच्यात आर्थिक वाद ह्याच्या गोष्टीवरून चालू होतात एक वेळा त्यांची बैठक झालेली आहे गावामध्ये त्याच्यात पण कोणताही तोडगा निघालेला नव्हता अशा या कारणावर ते माग सतत मागणी करूनसुद्धा देत नाही जागा परत हा एक त्यांच्या गुन्ह्याचा प्रमुख उद्देश होता त्या उद्देशातून ते पिता पुत्र जे आहेत सुरनर ते रोज रात्री जेवण न आपल्या शेतातील घरात रात्री झोपायला जातात त्याचा अंदाज घेऊन त्या ठिकाणी अगोदरच ते धरून बसलेले होते ज्यावेळेला ते तिथं आले आले लगेच त्यांनी त्याच्यावर अटॅक केलेला आहे दोघांनी आणि त्यामध्ये ते दोघंही सुरनर शिवराज सुरन आणि त्यांचा मुलगा विश्वनाथ सुरनर हे दोघं मयत झालेले आहेत मये झाल्यानंतर त्यांनी थोडी त्यांची बॉडी तिथून ड्रॅग करत रस्त्याच्या कडेला आणली दोन्ही बॉडी तिथं ठेवल्या आणि त्याच्यावर त्यांची ती जी मोपेड होती ती त्याच्यावर टाकली जेणेकरून अपघाताचा बनाव केलेला आहे असं वाटावं लोकांना परंतु आमच्या टीमनं जास्तीत जास्त लवकर गंभीरता बघून आपण पत्रकारांना देखील माहिती असेल की डबल मर्डरच्या घटनेमुळे या परिसरात हळहळ व्यक्त केली जात होती एक साधारणतः भीतीचं वातावरण त्या गावात देखील निर्माण झालेलं लो, होतं लोकांचा आक्रोश पाहता आमच्या टीमनं अतिशय प प्रामाणिकपणे आणि कमी जास्तीत जास्त पॉसिबिलिटी एक्सप्लोअर करून या गु आरोपींना ताब्यात घेतलेलं आहे सदर आरोपींना ताब्यात घेतल्यानंतर आज जो न्यायालयात प्रोड्यूस केलं असता त्यांना दिनांक दहा तारखेपर्यंतचे पी सी आर भेटलेलं आहे आणि पुढील तपास या गुन्ह्याचा पी आय मित्रेवार पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी अहमदपूर हे करत आहे